आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सप्तशृंग गडावर आजपासून चैत्रोत्सव साजरा होतोय. या निमित्तानं गडावरील भाविकांचे संरक्षणाचं गांभीर्य ओळखून गेल्या 3-4 दिवसांपासून वास्तव्यास असलेल्या वानरराज माकडानं सप्तशृंगी गडावरील व्यापारी, भाविक तसेच ग्रामस्थ यांच्याकडून पाण्याची बाटली हिसकावून घेणे तसेच हॉटेलात जाऊन लागेल त्या वस्तू काढून खाणे व नासधूस करणे, चावा घेणे अशा गुरमिष्ट चाळ्यांनी त्रस्त केलेल्या माकडाला वन विभागाला जेरबंद करण्यात यश आलं. या माकडानं 3 ते 4 जणांना चावा घेतल्याने संबंधित वन विभागानं तक्रार करण्यात आली होती. वन कर्मचाऱ्यांनी त्या माकडाला पकडण्यासाठी तात्काळ मोहीम देखील राबविण्यात आली होती, पण त्याचा काही एक उपयोग झाला नव्हता. तेव्हा या दरम्यान नाशिक वन विभागाचे व उपवन संरक्षक उमेश वावरे व सहाय्यक वन संरक्षक अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली गायकवाड, वन परिमंडळ अधिकारी डी. डी. बागुल, वनरक्षक नाना राठोड यांनी माकड पकडण्यासाठी विशिष्ट पिंजरा बनवून घेतला. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून माकडाच्या वास्तव्याच्या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला होता, परंतु त्यातून पळून जाण्यास हे माकड यशस्वी झालं होतं. अखेर काल रेस्क्यू टीमच्या कर्मचाऱ्यांनी माकडाला बेशुद्ध करून जेरबंद करण्यात आलं असून या माकडाला अज्ञातवासात त्यांच्या जमातीमध्ये सोडण्यात आलं आहे. बागलाण वृत्तांतसाठी दीपक बागुल, कळवण.